नमस्कार, ज्योतिज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण नासलेल्या दुधापासून बर्फी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आधी आपण पाहून घेऊयात. त्यासाठी लागणारे आपल्याला अर्धा लिटर नासलेलं दूध, त्यातलं मी पाणी पूर्णपणे काढून घेतले, पाव वाटी मिल्क पावडर, अर्धी वाटी साखर आणि वेलची पावडर. आता आपण कृतीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला गॅसवर पॅन ठेवायचा आहे. आता यात घालून घ्यायचं आपल्याला हे नासलेलं दूध. गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घालायची ही मिल्क पावडर आणि त्यानंतर आपल्याला घालायची अर्धी वाटी साखर आणि त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर पण घालून घ्यायची. आता हे सगळं आपल्याला बारीक गॅसवर एकत्र करून घ्यायचं आहे. हे मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला हे असंच हलवत राहायचं आहे. आता आपली यातली साखर पूर्णपणे वितळली आहे आणि आपलं मिश्रणही घट्ट झालं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आता आपल्याला एका प्लेटमध्ये पसरून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला या प्लेटमध्ये पसरून घ्यायचं आहे. आता आपलं हे मिश्रण प्लेटमध्ये पसरून झालं आहे. आता हे आपल्याला 1 तास फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं आहे. आता 1 तास झालेला आहे आणि आपली बर्फी छान सेट झाली आहे. आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. अशा प्रकारे तयार आहे आपली नासलेल्या दुधाची बर्फी. तुम्हाला जर ही आजची आमची रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.